सुकट कशी मावशी?
सुकट पन्नासचा वाटा.
किलोवर कशी?
संपली एवढी.
वाकट्या कशा?
पाणी पडला.
सहाशे. किती कोलंबी नाही ना? नमस्कार, काव्य ओवी ब्लॉग्समध्ये तुमचं स्वागत आहे. चला आज आपण जाणार आहोत वडखळच्या आठवडी बाजारामध्ये, ते म्हणजे शुक्रवारचं मच्छीचं मार्केट. शुक्रवारी मच्छीचं मार्केट भरलं जातं, जिथे सुकी मच्छी सर्व प्रकारची मिळली जाते. आमच्या पेणमधना सर्व म्हणजे बाहेर शेजारची गावं आणि पेणमधना तिथेच मच्छी घ्यायला जातात. एक वडखळ आणि पोयनाड अशा दोन ठिकाणी तुम्हाला मच्छीचे मार्केट मिळतील, जे आठवडी बाजार म्हणून भरले जाते. तर मी सुद्धा मच्छीच घ्यायला गेले होते, पण खूपच संध्याकाळ झाली होती. साडेसहा वाजून गेल्यामुळे थोडी आम्हाला मच्छीचं बाजारामध्ये एवढी भरलेली मिळाली नाही, कारण की ब जवळपास सर्व आवरावर करत होते, जायची तयारी चालू होती. तरी पण जितकी मिळाली मच्छी तितकी मी घेतलीच. पण इथे तुम्हाला तरीसुद्धा केवढी गर्दी आहे पहा, म्हणजे याचा अर्थ इतर वेळेला किती गर्दी असेल. तुम्हाला आतमध्ये गेल्यानंतर सर्व प्रकारची मथी मच्छी स म्हणजे बोंबील, वाकट्या, अंबाडी सुकट, कर्दी, त्यानंतर बुक्याची सुकट किंवा छोटी सुकट, प्रॉन्स, सर्व प्रकारचे सोडे किंवा बटाटी, कांदे, सर्व प्रकारचं मार्केटमध्ये ह्या तुम्हाला मिळून जातील. तर तुम्हीसुद्धा या शुक्रवारच्या बाजारामध्ये जाऊ शकता जर तुम्हाला मच्छी घ्यायची असेल सुकी तर. काय आहे? नको तिकडे चला. मांदेली चांगली असली तर बघू चला.
भेंडी आपल्याकडे एक नंबर होती.
काय आहे? ओ
अर्धा किलोला कंच काटा फुटला तो.
सुकट कशी मावशी?
सुकट पन्नासचा वाटा.
किलोवर कशी?
संपली एवढीच आहे ती.
एवढीच आहे.
शंभरची आहे ती, देऊ?
आणि मांदे बोंबील कसे?
बोंबील सहाशे सातशे.
चल.
परी तू ह्या साईडला ये.
मांदेली चांगली नाही दिसत ना? हा, मांदेली शुभ्र दिसली तर घेऊ. वागत्या कशा?
पाणी पडला.
सहाशे. नको हे बारके बारके आहेत बघ. ढेडी कोलंबी नाही मावशी? थांबा एक मिनिट. मावशी ढेडी कोलंबी नाही काय? ढेडी कोलंबी नाही?
ही मांदेली
अडीचशे रुपये.
दुसरी
अडीचशे अडीचशे आई आहे अडीचशे रुपये. चांगली तरी आहेत का?
या वागत्या कशा? हा तर खाड काय
माटी
ढेरी कोलंबी नाही ना? सोड आहेत ते, सोड.
काय नाही मम्मी, आपण आपला नाही त्याला बागेल
मच्छीचा वास घ्यायला.
काय ना काय ना पण चावी नसेल ती बंगल्याची.
कसली?
नवीन दुसऱ्या बंगल्याची. हा मम्मी
ओ मांदेली पांढरी दिसतात का बघा. ओ लसूण बघा पाकळ्या. पाकळी कशी आहे?
लसूण पाकळी शंभरला अर्धा आहे.
नक्की कसं देणार?
दीडशे घे.
आपला माणूस आहे. हो, याच्यात द्या. कावे घे. खोबरा कसा आहे?
एकशे चाळीस. दोनशे चाळीस पाहिजे सुपर, याच्यापेक्षा भारी दीडशे रुपये आहे.
एकशे.
गाडीत आहे का ताई?
आणून ठेवशील काय?
ताई का ते शंभर.
ए कावे बघ, दोरी आहे, ही दोरी आहे. हा बघ मोठा लसूण. हो ओ मोठा लसूण कसा आहे विचारा. हा मोठा लसूण.
लागायची. चांगला आहे.
आईला पण पाहिजे होता. कांदे कसे आहे?
बटाटे पंचवीस, कांदे तीस.
हा आणि कांदे? कांदे तीस. पण डबल कोटिंगचा असेल ना? हा हा तो कसा आहे?
हा, याला बोलता ठेवून येता का?
अशी ढेडी कोलंबी वगैरे काय नाही? ढेडी कोलंबी, ढेडी नक्की कसा वाटत? बरोबर आहे, एकशे वीस दे. दे, अर्धा किलो कर.
घे, दीडशे घे.
मांदेली किलो किलो. भेडी कोलंबी कोणाकडेच नाही काय?
घे.
कुठला? वरसोली.
आमच्या वर्षात.
सगळ्या वरसोली करणे काय? टेम्पो करून येता?
हा, गाड्या तिथं लाव.
हो का?
अजून काय पाहिजे काय?
काय नको, बस मला ते ढेरी.
सगळं तिथं वजा कुत्र्यांशी वरून काढलं ते ते सगळे तिने भरले, पण ते आता कमी आले काय तरी खाल्ले.
खारा असा आवडतो, पण तो तुम्हाला पण नाही खायचा आणि आईला पण नाही खायचा. गरम असो सगळे. ओ आता इथनं आलो तर गाजाकडं माझ्या पैंजण आलंय का बघू का गोल्डन. तुम्ही चला बरोबर दोन मिनिटं.
अजून घेऊन मस्त काय.
प्रकारे मच्छीचं बाजारमध्ये मच्छी थोडीशी घेतलेली आहे, लसूण घेतलेला आहे. शुक्रवारच्या बाजारामध्ये आलो होतो आम्ही. आता मी चला घरी चाललेले आहे. बाय, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया अशाच प्रकारच्या ब्लॉग एका नवीन ब्लॉगमध्ये.